नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे सोयाबीन वडी. आता हे मसाले आपण तव्यावर भाजून घेतले आहे. पहिले कांदा घेतला, धनिया घेतला, हा पहिले आता हे चण्याची डाळ थोडीशी भाजून घेऊ. चण्याची डाळ भाजून घेतली लाल भडक येतपर्यंत, कारण आपल्याला सोयाबीनची वडी चांगली बनवायची आहे. कारण कालपासून म्हातारा तापाने झोपून आहे, त्यांच्या तोंडाला बरं वाटत नाही, जेवण करत नाही बरोबर, म्हणून त्यांच्यासाठी हे सोयाबीनची वडी आपण बनवणार आहोत. आता घेऊया आपण यामध्ये सोया मसाला भाजून घेतला. आता आपण सोयाबीनची वडी तेलामध्ये टाकायची आहे आपल्याला. तेलामध्ये थोडीशी तळून घ्यायला लागते सोयाबीनची वडी. थोडासा गंज गरम होऊ द्यायचा, चुलीवर गंज मांडला आहे. एक पराठी लावतो पुन्हा, विस्तू जरा बरोबर होऊन नाही राहिला. इकडे थोडी हवा चालू आहे. आता यामध्ये आपण दोन बुटली तेल टाकलं. सोयाबीनच्या वडीमध्ये थोडं पाणी टाकूया. वडी धुवून टाकली. आता वडी धुतल्यावर हे थोडीशी अशी पिळून घ्यायची, कारण याच्यात मधला वडीचा फेस बाहेर निघून जाते. आणि हे थोडीशी तेलामध्ये सोडून द्यायची, तेलामध्ये थोडी होऊ द्यायची. वडी धुवून घेतली, तेलामध्ये थोडी होऊन घ्यायची, तेलामध्ये होऊ द्यायची. आता आपण या मसाला खलावर काढायचा. आता ह्या खलावर काढण्यासाठी या मसाल्यामध्ये थोडी पालक घेतली आणि सांबार पण घेतला. हे धुवून टाकायचा सांबार पालक, सांबार पालक धुवून घेतली या मसाल्यामध्ये टाकासाठी. आता आपण एवढं यामध्ये खलात काढण्यासाठी लसण जिरं घेतलं, धनिया घेतला, कांदा, हे मसाला पुरा बारीक केला, अद्रक घेतलं, सांबार घेतला. आता हा मसाला आपण खलामध्ये टाकून घ्यायचा. पहिले लसूण जिरं काढायचं, खल आहे, थोडा थोडा काढून घ्यायचा मसाला. सोयाबीनच्या वडीला थोडं झाकण ठेवलं.
आता आपली हे सोयाबीनची वडी आपण तेलामध्ये भाजून घेतली आहे. आता काढून घेऊ. तयार झाली आहे आता सोयाबीनची वडी. आता तेलामध्ये पकली चांगली. आता काढून घेतली आपण. तळून घेतल्याशिवाय वडी टेस्टी लागत नाही. आपल्याला सोयाबीनची वडी म्हाताऱ्या बुड्याला चांगली बनवायची आहे, कारण त्यांची तब्येत बरोबर नाही म्हणून. आता गंज मांडला चुलीवर आपण मांडून घेतला आहे. आता यामध्ये आपण तेल टाकूया. मसाला तयार खालामध्ये केला आहे आपण. आता यामध्ये तेल टाकू. चार बुटले चार बुटले तेल घेतलं. आपल्याला झणझणीत सोयाबीनची वडी बनवायची आहे. तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं, त्यामध्ये कांदा टाकूया. त्यामध्ये कांदा टाकला. आता तिखट हळद घेऊया आपण. आता दोन चमच तिखट घेतला यामध्ये. दोन चमच तिखट घेतलं. अर्धा चमच हळद घेतली. चवी इतकं मीठ घेतलं, आपल्याला लागते तेवढं चवी इतकं मीठ टाकलं. आता हा कांदा यामध्ये झाला आहे. यामध्ये आपण मसाला टाकूया. मसाला घातला यामध्ये. यामध्ये मसाला घातला आहे. मसाला चांगला होऊ द्यायचा.
आता मसाला झाला आहे, त्यामध्ये आपण हळद, तिखट आणि मीठ घालूया. तर याला पण थोडं होऊ द्यायचं. तर हे पण झालं. यामध्ये आपण आता वडी घालूया. मसालामध्ये वडी घातली आहे. ह्या कपड्याने पुरी फिरवून घ्यायची. कपड्याने फिरवून घेतली. आता त्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. त्यामध्ये थोडं पाणी घातलं आहे. आता ही वडी थोडी होऊ द्यायची, चांगली गदगद शिजू द्यायची. हे झाकण ठेवायचं. आता तयार झाली मंडळी आपली सोयाबीनची वडी. आता ही सोयाबीनची वडी आपण आपल्या म्हाताऱ्याला जेवण करायसाठी द्यायची आहे. मंडळी, हे सोयाबीनची वडी तयार झालेली आहे. आपण आता हे ताट म्हाताऱ्याला देऊया. लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल चांगलं असंच तुम्ही पाहत राहा आणि सबस्क्राईब वाढवा. मंडळी, हे ताट बनवलं आहे आता म्हाताऱ्याला द्यासाठी. तुम्ही पण जेवण करायला या. या सोयाबीनची वडी बहुत चांगली झाली आणि झणझणीत बनली आहे. तुम्ही पण जेवण करायला या.